हजार शंभरची डिस्काउंट करून एक हजार शंभर ला असणार आहे. तीन हजार चारशे वीस ची एक हजार चारशे वीस ला काय असणार आहे सर याचं?
याचे जे प्राइस आहे छत्तीसशे साठचे सोळाशे साठ रुपयाला येणार.
दोन हजार पाचशे वीस डिस्काउंट करून. खूप छान आहे.
हा हा आपल्या बारा हजार नऊशे वीस ची आहे, सहा हजार नऊशे वीस पाहिजे ते बारा हजार तीनशे ची सहा हजार तीनशे ला येणार.
नमस्कार, आज आपण आहोत moolchandmill येथे सिटी पोस्टच्या समोर पुण्यामध्ये आपण आहोत. चार मजली दालन आहे. आज आपण डिझायनर साड्या, सिक्वेन्सच्या साड्या, नेटच्या साड्या या ज्या वेस्टर्न लुक मध्ये यूज केल्या जातात या कव्हर करणार आहोत. पार्टीसाठी यूज केल्या जातात त्या कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते सर,
जी नमस्ते मॅडम.
आपल्या इथं काय रेंज पासूनच्या आहेत या साड्या?
आपल्या इथे एक दोनशे रुपयापासून साडी स्टार्टिंग आहे, कमी रेंज पासून.
अरे बापरे, ओके.
हो, आणि डिझायनर साड्या सगळ्या साड्यामध्ये दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे आणि स्पेशल ऑफर पण चालू आहे, buy one get one.
डिझायनर साड्यांमध्ये Buy one get one चालू आहे, यामध्ये पण चालू आहे.
जी, याच्यामध्ये आपले स्पेशल डिस्काउंट आहे, up to fifty percent off आहे.
ओके, आता आपण तोच कव्हर करणार आहोत.
जी
बघा साडी, आता ही गुलाबी साडी आहे, ही आहे बघा अठरा हजार आठशे ची नऊ हजार आठशे ला.
जी.
कॉफी कलर आहे बघा, हा आहे एकवीस हजार दोनशे चा अकरा हजार दोनशे ला. सुंदर साडी असणार आहे अकरा हजार दोनशे. संक्रांतीसाठी बघा ही साडी छान आहे, सिक्वेन्सची, लाईट वेट आहे एकदम. तीन हजार तीनशे ची दोन हजार तीनशे ला. मल्टी कलरचा सिक्वेन्स यावर यूज केलेला आहे.
आणि जे हा फॅब्रिक आहे ते ऑर्गनचा फॅब्रिक आहे, आता सध्या ट्रेंड मध्ये हा फॅब्रिक.
हे ओके,
जी, आता हँडवर्क मध्ये आहे.
अच्छा.
हा.
याची प्राइस आहे सहा हजार तीनशे ची तीन हजार तीनशे ला. मटेरियल काय असणार आहे?
हा जिमीचू फॅब्रिक आहे, ऑर्गनचा,
ओके, सध्या याचं पण ट्रेंड खूप चालू आहे. पूर्ण हँडवर्क आहे हे, प्रिंट चिटकवलेलं वगैरे नाहीये, हँडवर्क आहे.
मल्टी कलर मध्ये आहे.
मल्टी कलर नेट.
हो,
ओके, सहा हजार नऊशे सत्तर ची तीन हजार नऊशे सत्तर. यावर टॅगिंग केलेलं असतं, कुठल्याही प्रकारची फसवणूक आपल्या इथं केली जात नाही. क्वालिटी बेस्ट असते, स्वतःची मिल आहे. लाईट वेट मध्ये ही साडी असणार आहे. मध्ये जरीचं काम आणि यावर बघा अशा प्रकारे खड्यांचं काम केलेलं आहे दिसायला.
आणि हा हा जे गोल्डन जरी सोडून आपल्या कॉपर वर्क मध्ये आहे.
ओके, याची काय प्राइस आहे बरं?
ये पाँच हजार तीन सौ बीस का है, डिस्काउंट आपको तीन हजार तीन सौ बीस में मिलेगा.
सुंदर साडी खूप छान आहे. येलो कलर मध्ये आहे बघा, पूर्ण मिरर काम केलेलं आहे, लाईट वेट आणि हँडवर्क आहे यावर. चार हजार दोनशे चार हजार सातशे वीस ची दोन हजार सातशे वीस ला ही साडी आहे.
हा जे फैब्रिक है हा कैडबरी सिल्क मध्ये है और इसमें जे स्टोन वगैरह है ते पूर्ण काचचे स्टोन मध्ये आहे आणि फॅन्सल कॅज्युअल वेअर सारखे पार्टीवेअर साडी आहे.
ओके ओके, याच्यावर मोत्याचं काम केलेलं आहे आणि याची प्राइस आहे आठ हजार एकशे पन्नास ची चार हजार एकशे पन्नास ला. एकदम लाईट वेट आहे, ऑफिस साठी तुम्ही यूज करू शकता.
नेटची साडी कव्हर करत आहे एक हजाराची पाच हजाराला आणि पूर्ण खड्याचं काम केलेलं असणार आहे आणि हे खडे पडणार नाहीत, एकदम मजबूत आहे आणि परत याला पडू नये म्हणून मागच्या बाजूला अशा प्रकारची पूर्ण पायपिंग केल्यासारखं केलेलं आहे, स्टिचिंग केलं आहे. नेट मध्ये हा पॅटर्न आहे. नेट मधली साडी खूप सुरेख आहे बघा. बारा हजार दोनशे वीस ची सहा हजार दोनशे वीस ला. सुंदर असं काम आहे यावर पण. कलर खूप सुंदर सुंदर आहे. ब्रासो मध्ये आहे, लाईट वेट आहे, तुम्ही ऑफिस साठी यूज करू शकता. सुंदर कलर आहे. ही आहे दोन हजार पाचशे वीस डिस्काउंट करून. ब्राईड साठी तुम्हाला आता सरांनी तर छान साडी काढलेली आहे. ही सुद्धा लाईट वेट आहे, असं नाही की ब्राईड साठी तर हेवी असेल. ज्यांना एकदम लाईट वेट साडी लागते त्यांच्यासाठी आहे. पूर्ण हँडवर्क केलेलं आहे यावर, कसल्याही प्रकारचं चिटकवलेलं नाहीये, पूर्ण काम केलेलं आहे बघा. इथं मागं स्टिच मध्ये दिसतं, मजबूत काम आहे, लाईट वेट साडी आहे, नेसायला सोपी सुटसुटीत. त्याची प्राइस काय लाल साडीची?
दीदी जे ह्याची ह्याची जे प्राइस आहे ते चौदा हजार छेशे साठची आहे, डिस्काउंट मध्ये सात हजार छेशे साठ रुपयाला.
ओके. आणि ही हा कलर पण खूप छान आहे.
ही पण आपले हा हा आपले बारा हजार नऊशे वीस ची आहे, सहा हजार नऊशे वीस.
सहा हजार नऊशे वीस ची साडी कव्हर करते.
हा
लाईट वेट आहे, जॉर्जेट आहे ना सरबेस?
जी, हा जॉर्जेट मध्ये आहे आणि याचे जे ब्लाऊज वगैरे आहे ते पण छान आहे, हेवी ब्लाऊज दिलेले आहे दुल्हनसाठी.
ओके. वा मस्त आहे,
वर्क करायची पण काही गरज नाही आहे, ऑलरेडी याचे वर्क वगैरे झालेले आहे. हा बॅकचे पार्ट येणार आणि हे बायाला पण हेवी वर्कचे बॉर्डर येणार
मस्त. वा छान आहे एकदम. आणि पूर्ण काम केलेलं आहे याच्यावर, हँडवर्क आहे.
मध्ये आहे असे पूर्ण वन साइड पल्लूला पण असे बॉर्डर आहे, हेवी बॉर्डर आहे.
वा मस्त,
आणि याचे जे प्राइस आहे ते बारा हजार तीनशेची सहा हजार तीनशे ला येणार.
सुंदर. याच्यावर पण पूर्ण काम केलेलं आहे आणि लाईट वेट साडी आहे,
पूर्ण जरीचे काम आहे, जरीचे आणि पायपिंग वर्कचे काम आहे याच्यात.
मस्त साडी आहे, एक नंबर. इथं आपल्याकडे बघा सिक्वेन्स मध्ये भरपूर साड्या आहेत, प्रत्येक साडी कव्हर करणं काही शक्य नाहीये. वेल्वेट मधली बघूया आपण. नऊवारी का सहावार आहे सर?
ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला नऊवारी पण भेटेल आणि सहावारी पण भेटेल.
ओके.
हा,
आणि स्टिच केलेली पण आहे का आपल्याकडं?
ह्याच्यामध्ये आपले जे नऊवारी शिवायचे असेल तर एक रुपये शिलाई आहे, कस्टमरला ऑफर मध्ये शिवून पण देते एक रुपये शिलाई मध्ये नऊवारी पण.
अच्छा ओके.
जी, हा तुम्हाला आठ हजारची आहे, चार हजारला भेटेल.
आणि ही कितीला बसती सहावार?
हा नऊवारी साडी मॅडम आणि एक रुपये शिलाई आहे.
ओके.
ओके.
नमस्ते दीदी, अ, खरेदीला कुठून आलाय तुम्ही?
नमस्ते. अ, आम्ही सांगली जिल्ह्याचे आहे, पण आता पुण्यामध्ये आहे दहा वर्ष झालं.
ओके. अच्छा,
दहा वर्षापासून इथेच खरेदी करतो.
आवडतात तुम्हाला मूळचंदची खरेदी?
हो हो, नेहमी इथूनच असते आमची सगळी.
Okay, thank you. आणि क्वालिटी कशी वाटते आपली?
खूप सुंदर आहे.
आणि व्हरायटी दाखवतात इथे दाखवतात?
खूप खूप दाखवतात.
दादा हेल्पफुल आहेत.
Yes.
Thank you.
येस.
आपण सिक्वेन्स मध्ये किंवा डिझायनर साड्या कव्हर करतोय. आता सध्या संक्रांत येणार आहे, यासाठी मुलींना पण बरं पडतं आणि ऑफिसला पण लाईट वेट असेल तर यूज करायला सोप्या जातात. ही जी साडी आहे बघा, एकदम कॉपर बॉर्डर मध्ये आहे, लाईट वेट आहे. मटेरियल काय आहे?
हा विचित्र सिल्क मध्ये मॅडम.
ओके, एकदम चापून बसणारी साडी आहे बघा. तीन हजार शंभर ची, डिस्काउंट करून एक हजार शंभर ला फक्त. सुंदर सूत आहे, लाईट वेट आहे. हा पॅटर्न काय आहे सर?
हा आपल्या कॅडबरी सिल्क मध्ये येणार, शिफॉन जॉर्जेट मिक्स येणार कापडमध्ये जी.
ओके, याच्यावर पण ही पूर्ण अशा प्रकारची खड्याचं काम केलेलं असणार आहे. तीन हजार चारशे वीस ची एक हजार चारशे वीस ला आहे बघा साडी. सूत एकदम हलकं आहे, जसं ओढणीसारखं सूत आहे, अंगावर जाणवणार पण नाही.
आणि याचे जे ब्लाऊज आहे ना ते पण वेल्वेट मध्ये दिलेले आहे आपल्याला.
ओके, त्यामुळे एकदम पार्टी लुक येत आहे आणि त्यावर पण काम आहे.
आणि
वाव, हे बघा, जर तुम्ही हे काम बाहेर करायला गेला ना तर तुमचे दीड दोन हजार रुपये जातील. त्यामध्ये आपली साडी आणि ब्लाऊज पीस मिळतंय आपल्याला, ते पण एकदम पार्टीवेअर सिफॉन मध्ये.
हो,
सिफॉन म्हटलं की परत लाईट वेट साडी आली, ज्यांना हेवी नकोय त्यांच्यासाठी. कलर पण खूप सुरेख आहे. रेट काय आहे?
ह्याचे जे रेट आहे ते सेहेचाळीसशे तीस आहे, डिस्काउंट मध्ये सत्तावीसशे तीस रुपयाला पडणार मॅडम.
सत्तावीसशे तीस ची साडी आहे बघा, डिस्काउंट करून.
आणि हा ब्लॅकला रेड कॉन्ट्रास्ट मध्ये आले, मस्त साडी आले.
मस्त साडी आहे.
शिफॉन मध्ये येणार, शायनिंग शिफॉन मध्ये.
ओके,
हे बघा,
सुंदर साडी आहे, कॉपरचा आणि असं सुंदर काम केलेलं आहे आणि एक प्रकारची शाईन आहे याला. रेट काय असणार आहे सर याचा?
याचे जे प्राइस आहे छत्तीसशे साठचे सोळाशे साठ रुपयाला येणार मॅडम डिस्काउंट मध्ये.
ओके,
शायनिंग शिफॉन मध्ये येणार, मस्त आहे.
मस्त आहे, पटकन नेसता येणारी लाईट वेट.
आणि
इकडे बघा माझ्याकडे, सुंदर साडी दिसते बघा. संक्रांतीसाठी घेताय?
हो, माझ्या मुलाचा बोरन्हाण असतं ना दरवर्षी, त्याच्यासाठी.
आवडली का? बोरनाच छान आहे, मस्त आहे एकदम. कधीपासून कस्टमर आहात आपले?
आता एक लग्न झाल्यापासून तर इकडेच येतोय आम्ही.
ओके, म्हणजे तुमची खरेदी मूळच्यांचीच खरेदी आहे.
मूळच्यांची हो, लग्न वगैरे असलं तरी आम्ही इकडेच येतो.
Thank. सुंदर दिसते बघा साडी, पूर्ण सिक्वेन्सची साडी आहे. आणि ताईंच्या साडीचा रेट काय आहे?
त्यांची ताईंचे साडीची रेट आहे दीदी तीन हजार तीनशे सत्तरची आहे, डिस्काउंट करून तेराशे सत्तर रुपयात बसते साडी.
तेराशे सत्तर मध्ये साडी बसणार आहे. पूर्ण सिक्वेन्सची साडी आहे बघा, खूप सुंदर आहे.
ऑफर मध्ये आलेले.
लाईट वेट आहे ना ताई?
हो, खूप लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे, जाणवत नाही आणि असं टोचत वगैरे काही नाही ना?
नाही. नाही नाही.
मस्तच, एकदम छान. हॅपी संक्रांत. आजचे moolchandmill जे साड्यांचं कलेक्शन आहे, लेहंगे आणि डिझायनर साड्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. साड्या आवडल्या असतील आणि तुम्ही इथून खरेदी केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याच प्रकारे जर तुम्ही व्हिडिओवर कंटिन्यू असाल तर खाली व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.